कलकत्ता में जो हुआ, आप उस बारे में संज्ञान लेते हो और सरकार को कुछ बोल सुनाते हो, ये क्यों नहीं हुआ, ये क्यों हुआ. फिर महाराष्ट्र में भी उनसे घिनौना अपराध हुआ है दो बच्चों के साथ.
वाह संजय राऊत, मानलं बरं तुम्हाला. दोन बलात्कारांची तुलना करणं, बलात्कारांमध्ये डावं उजवं करणं, म्हणजेच बलात्कारिता जीवानिशी गेलेली असो तरी तो बलात्कार तुलनेने सौम्य ठरवणं, हे सामान्य तोंडून येणं शक्यच नाही. त्यासाठी तोंडातून संजय राऊत छापाची गटारगंगाच हवी. सुदैवाने तुमची ही दैनिक गटारगंगा सकाळी 10ला वाहते तेव्हा बहुतांश जनता कामावर असते. तुमचे रिकामटेकडे कार्यकर्ते व दावणीला बांधलेले पत्रकार सोडून तुमची ही घाण रोज रोज कोणाला ऐकावी लागत नाही. कलकत्त्यातल्या अभागी पालकांना व बदलापुरातल्या दुर्दैवी आईबाबांनाच जाऊन विचारा राऊत, कुठली घटना जास्त नृशंस म्हणवली जाईल ते. हे प्रश्न माणसाने माणसाला विचारायचे नसतात. या धाडसाला माणूस नाही, संजय राऊत लागतो. आणि हो, महिला सुरक्षेबद्दल बोलताना स्वतःचं तोंड आरशात बघवलं नाही तरी महिलांबद्दलची आपली मुक्ताफळं तरी ऐका.
Sure. I will show your light is wait and watch now.
I know your plan.
अरे
Do it.
तुला
महिला का सम्मान करते हैं. लड़की ने जो बात किया वो कानून के रिस्पेक्ट है क्या? आप क्या वो खुद लड़की की वकीली कर रहे हो?
आज संजय राऊत महिलांबद्दल बोलतील, उद्या उद्धव ठाकरे शुचितेबद्दल बोलतील. थोडक्यात गिधाडं आपली राजकीय पोळी भाजतील.